येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur झेडपीची जलजीवनची सातशे कोटींची कामं टक्केवारीच्या भोवऱ्यात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्हा परिषद असो की महापालिका, इथं गेल्या दीड ते दोन वर्षांपासून प्रशासक असल्यामुळे अधिकाऱ्यांचं मनमानी चालली आहे. टक्केवारी घेऊन कोट्यावधी रुपयांचं टेंडर देण्यात आलंय, मात्र त्या कामांची गुणवत्ता आणि ती कामं वेळेवर होतात का याकडे अधिकारी पैसे घेतल्यामुळे कानाडोळा करतायत. Solapur महापालिकेतील घंटागाडीचं पासष्ट कोटी रुपयांचं टेंडर असो की Solapur झेडपीतील जलजीवन मिशन अंतर्गतच्या सुमारे सातशे कोटींच्या कामांचं टेंडर असो, फक्त टक्केवारीची चर्चा सुरू आहे. Solapur झेडपीमधील जलजीवन मिशनची अनेक कामं प्रशासकीय कारणास्तव रेंगाळली आहेत. मात्र अधिकाऱ्यांनी सुमारे दीडशे ते दोनशे ठेकेदारांनाच आता दंडात्मक कारवाईची शिफारस केली आहे. जिथून काम मंजूर केलं जातं त्या जलजीवन मिशनच्या विभागाकडून टेंडरच्या दीड टक्के रक्कम घेतल्याशिवाय फाईल पुढे पाठवली जात नाही. त्यामुळेच कितीही पैसे आले तरी अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे कामाचं वाटोळं केलं जात आहे, हे पुन्हा अधोरेखित झालंय. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी Solapur झेडपीच्या अधिकाऱ्यांना सुनावले खडे बोल, म्हणाल्या प्रत्येक कामाला आमदारांची शिफारस कशासाठी? खासदार सुप्रिया सुळे यांनी पंढरीत येऊन घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन आणि विठ्ठल मंदिर जीर्णोद्धार कामाचं केलं कौतुक. आज जागतिक योग दिन असल्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तसंच विविध संस्थांच्या वतीनं सोलापुरात विविध ठिकाणी पार पडली योग शिबिरं. आज वटपौर्णिमा. वडाच्या झाडाला फेरे घालण्यासाठी तसंच पूजा करण्यासाठी सुहासिनींनी सकाळपासूनच केली गर्दी. वडीगोद्री येथील ओबीसी आरक्षणाच्या हक्कासाठी सुरू असलेलं लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज राहणार सांगोला बंद.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी केली टीका. म्हणाले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मानकरी. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच ईडीनं केली मोठी कारवाई. नागपूरसह पस्तीस ठिकाणी एमटेक ग्रुपवर वीस हजार कोटींच्या फसवणूक प्रकरणी छापे. राज्यातील सर्व शाळांमध्ये आता क्रीडा शिक्षक देणार मुलांना योगासनाचे धडे. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी डीपीडीसी मधून साडेचार कोटी रुपये खर्चून पब्लिक अनाउन्समेंट सिस्टीम तसंच काही ठिकाणी सुशोभीकरणाची कामं केली जाणार. मनोज जरांगे पाटील यांचा इशारा, म्हणाले विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू, नाहीतर आम्ही उमेदवार पाडू. काश्मीरमधील शेर ए काश्मीरमध्ये योग दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला योगा. शरद पवार म्हणाले, केंद्र सरकारनं मराठा आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त Solapur आत बहारदार मर्दानी खेळ खेळत काढण्यात आली पालखी मिरवणूक. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग म्हणाल्या, आषाढी यात्रेसाठी पंढरीतील सर्व कामं तीस जूनपर्यंत पूर्ण होणार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
भाजपकडून पंकजा मुंडेंना राज्यसभेवर पाठवण्याच्या हालचाली, दिल्लीतील बैठकीत निर्णय. सरकारनं आजपर्यंत आम्हाला पाणी पाजलं, आता तुम्हाला पाजतील. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर जरांगेंचा लक्ष्मण हाकेंना इशारा. इंडिगोच्या फ्लाईटमध्ये हेवी एअर टर्ब्युलन्स, प्रवासी भेदरले. तीस मिनिटं आकाशातच विमानाच्या घिरट्या, मात्र जयपूर धावपट्टीवर विमान स्थिरावलं. बुमराहनं अफगाणिस्तानची हवा काढली. सूर्यकुमार आणि हार्दिक पांड्याची आक्रमक खेळी, भारताचा सुपर एटमध्ये पहिला विजय. सानिया मिर्झा आणि मोहम्मद शमी अडकणार विवाहबंधनात, निकाहाची तारीख ठरली. सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल, अधिकृत दुजोरा नाही.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
बिहार सरकारनं ओबीसी आणि इतर जातींना जनगणना करून वाढवून दिलेलं पंधरा टक्के आरक्षण पाटणा न्यायालयानं केलं रद्द. आषाढी वारकऱ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य, पंचवीस हजार पाचशे अधिकारी असणार रात्रंदिवस तैनात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना दिले योगाचे धडे, योग दिनानिमित्त सांगितले योगाचे फायदे. अरविंद केजरीवालांना पुन्हा जामीन मिळाला, मात्र अद्याप तुरुंगातून सुटका नाही. जामिनाविरोधात ईडीची उच्च न्यायालयात धाव. संजय राऊत म्हणाले, राज्यातील महायुती सरकार गुंडांच्या हातामध्ये, लोकसभा निवडणुकीत त्यांचा पूर्णपणे वापर झाला.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.